आम्ही इयत्ता सहावीच्या विद्यार्थिनी पथनाट्य सादर करीत आहोत. जागतिक शौचालय दिनानिमित्त माझी शाळा माझे शौचालय, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक, शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाढोली, इयत्ता सहावी. हातात धरा झाडूचे शस्त्र, घर परिसर करा स्वच्छ. हातात धरा झाडूचे शस्त्र, घर परिसर करा स्वच्छ. घरोघरी स्वच्छता, आजारातून मुक्तता. घरोघरी स्वच्छता, आजारातून मुक्तता.
कांदे ले लो, बटाटे ले लो, कांदे ले लो, बटाटे ले लो, कांदे ले लो, बटाटे ले लो. ओ ताई, कांदे घ्यायचे का?
नको बाई, माझ्याकडे भरपूर पडले.
कांदे ले लो, बटाटे ले लो, कांदे ले लो, बटाटे ले लो. ओ ताई, बटाटे घ्यायचे का?
नको बाई, माझ्याकडे आहे.
कांदे ले लो, बटाटे ले लो. ओ ताई, कांदे घ्यायचे का?
हा, दाखवा ना कसे. कितला पावशेर आहे?
20 रुपये.
10ला द्या.
अहो, एवढ्या उन्हात तानाची येते मी, मला कसं काय परवडणार?
मग 15ला द्या.
हो, घ्या. पिशवी आहे का तुमच्याकडे?
पण माझ्याकडे पिशवी नाहीये. तुमच्याकडे प्लास्टिक पिशवी राहते ना?
अहो, तुम्हाला माहित नाही का, सरकारने पिशवी बंद केली आहे?
नाही, मला नाही माहीत.
तरी पण मी गपचूप गपचूप देते.
थांबा थांबा, तुम्ही हे काय करताय? मी भाजीपाला घ्यायला आले. भाजीपाल्याचं काही नाही, पण ही तुम्ही प्लास्टिक पिशवी कशाला वापरताय? माझ्याकडे कापडी पिशवी नव्हती म्हणून मी त्यांच्याकडून प्लास्टिक पिशवी घेतली. तुम्हाला माहित नाही का सरकारने प्लास्टिक बंदी केली आहे?
नाही.
प्लास्टिक हा विघटन न होणारा मानवनिर्मित पदार्थ आहे. प्लास्टिकच्या फायद्यापेक्षा तोटाच जास्त असतो. आपण प्लास्टिक जाळलं की ते हवेत जातं आणि आपण त्याचं काय घेतो?
ऑक्सिजन.
मग आपल्याला हेच कळत नाही, म्हणून आजपासून आपण प्लास्टिक पिशवी वापरायची नाही. प्लास्टिक पिशवी हटवा, पर्यावरण वाचवा. प्लास्टिक पिशवी हटवा, पर्यावरण वाचवा.
काय तुषार, केव्हा आला गावावरून?
ए सायली, घेतेस का ग थोडं?
आता काल परवा. ये तंबाखू काय?
संपलं. थांबा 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 थांबा, तुम्ही हे काय करताय?
तंबाखू खातोय.
थांबा थांबा, तुम्हाला माहित नाही का तंबाखू खाणं हे बरोबर नाहीये?
याचं काय, आम्हाला, आम्ही खातोच.
आणि तुम्ही आपली ही पृथ्वी माता, तुम्ही तिच्यावर जगतात. आपण तिला रोज उठून नमस्कार करतो आणि तुम्ही तिच्यावर तंबाखू थुंकतात. तुम्ही तिच्यावर कागद टाकतात. तुम्ही तंबाखू खाल्ल्याने कॅन्सर होतो, तुम्हाला माहित नाही का?
चुकलं आमचं, माफ करा.
चुकलो आम्ही. आम्ही आजपासून रस्त्यावर तंबाखू टाकणार नाही.
आणि आम्ही आजपासून रस्त्यावर थुकणार नाही.
नाही. आम्ही आजपासून रस्त्यावर कचरा टाकणार नाही.
आम्ही आजपासून रस्त्यावर
थुंकणार नाही. घरोघरी स्वच्छता, आजारातून मुक्तता. घरोघरी स्वच्छता, आजारातून मुक्तता. हातात धरा झाडूचे शस्त्र, घर परिसर करा स्वच्छ. हातात धरा झाडूचे शस्त्र, घर परिसर करा स्वच्छ. धन्यवाद.